कुठ मराठा जागा हो आरक्षणाचा धागा हो म्हणत मराठा आरक्षणासाठी सरपंच मंगेश साबळे यांनी जाळली तहसीलदार यांची खुर्ची राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही ऊट मराठ्या जागा हो आरक्षणाचा जा धागा हो आपला माणूस मरा लागला मराठ्यां दिवस नावार्थ होऊन घरा मुलगा घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय मराठ्यांना जागेवा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे मरणार नाही तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा इन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार आहे मागार घेणार आहे उठ मराठ्या जागा हो आरक्षणाचा धागा हो आरक्षणाचा धागा होत धागा हो मराठा धागा हो आरक्षणाचा धागा हो एक मराठा हात मराठा आर न